जंगो कुपार लिंगोन्ना, जंगो कुपार लिंगोन्ना, पांदी बारी कुपार लिंगोन्ना, सेवा, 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 सेवा। महाराष्ट्र सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। महाराष्ट्र सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। होश में आके बात करो, बात करो, बात करो। होश में आके बात करो, बात करो, बात करो। बात तो तुमको।
माझं पूर्ण नाव प्रभाकर तुळशीराम नेवारे आणि मी gondia जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून आदिवासी gond govari संविधानिक हक्क व संघर्ष कृती या समितीचा संयोजक म्हणून काम करतो. आणि वडणे समितीला देवेंद्रजी फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली जे आपला शिष्टमंडळ गेला होता मुंबईला, त्यांनी वडणे समितीला 6 महिन्याची मुदत देऊन या gond govari जमातीचा अभ्यास करावा आणि आम्हाला 1985 या GRमध्ये दुरुस्ती करून द्यावी अशा पद्धतीचा त्यांना आदेश दिलेला होता. परंतु 6 महिने पूर्ण 6 सप्टेंबर 2024ला झाले, परंतु कुठलाही वडणे समितीने अजून अहवाल सादर केला नाही. म्हणून आम्ही 4 सप्टेंबर 2024ला ठिय्या आंदोलन घेतला होता. त्यानंतर 6 सप्टेंबर 2024ला वडणे समितीला पुन्हा शासनाने 2 महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. ती मुदतवाढ रद्द करून आम्हाला 7 दिवसाच्या आतमध्ये वडणे समितीचा अहवाल सादर करावा आणि 85 या GRमध्ये आम्हाला मारक असलेली दुरुस्ती करून द्यावी. सुप्रीम कोर्टाच्या पॅरा नंबर 83नुसार आमची सांस्कृतिक आणि जे कायदे कानुनी आमची नियम आहेत किंवा सांगितलेली संस्कृती आहे ती 85 या GRमध्ये दुरुस्ती करावी हीच आमची रास्त मागणी होती. आणि तो 2 महिन्याचा जो मुदतवाढ दिलेला आहे तो रद्द करण्यात यावा यासाठी हा निषेध यात्रा आम्ही काढलेली आहे.
AGM News 24 करिता अनिल मुनीश्वर.